शारदीय नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 22 मधील नादुरुस्त रस्त्याची डागडुजी करण्याचं काम सुरू झालंय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या पुढाकारानं हे काम हाती घेण्यात आले. नवरात्रोत्सव काळात देवी भक्त अनवाणी पायानं चालत दर्शनाला जातात, त्यामुळं रस्त्यांवरील अडथळे आणि खड्डे भक्तांसाठी अडचणीचे ठरतात. याच कारणास्तव रस्त्याची डागडुजी करण्यात येत आहे. या पाहणी दरम्यान किसन जाधव यांनी अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या की नवरात्रसारख्या पवित्र उत्सवात भक्तांना कोणताही त्रास होऊ नये, रस्त्याची दुरुस्ती नीट व वेळेत पूर्ण व्हावी. सोनमाता प्रशाला पटवर्धन चाळ ते गोली वडापाव रस्ता यांचा प्रमुख मिरवणूक मार्गाची पाहणी करण्यात आली आहे.
या बाजूला गेल्या अनेक दिवसापासून प्रभाग क्रमांक 22 सोनामाता प्रशाला ते गोलू वडापावपर्यंत रस्ता ड्रेनेज लाईनच्या कामामुळं महानगरपालिका आणि MJP विभाग, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग या दोघांच्याही माध्यमातून या ठिकाणी आपण ड्रेनेज लाईनचं काम या भागामध्ये केलं होतं. या कामामुळं या ठिकाणी हा रस्ता खोदला गेला होता, त्यामुळं अनेक नागरिकांना या ठिकाणी समस्याला सामोरे जावं लागत होतं. मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड असतील, आम्ही दोघंही सोलापूर महानगरपालिका आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग या दोन्ही विभागासाठी सातत्यानं पाठपुरावा करून आज प्रत्यक्ष रूपात या ठिकाणी या कामाची सुरुवात आपल्या भागातील ज्येष्ठ अंबादास भाऊ गायकवाड, माझे युवा सहकारी पवन गायकवाड, युवा सहकारी युवराज जाधव, सचिन जाधव, त्याच पद्धतीनं पिंटू जाधव, मारुती जाधव आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आमचे तरुण सहकारी आणि महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी रामचंद्र पेंटर साहेब, MJPचे नदाफ साहेब, त्याच पद्धतीने महानगरपालिकेच्या आमच्या जी शेफाली मॅडम या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी हा रस्ता होत आहे. याचा या भागाचा सदस्य म्हणून मला मनस्वी आनंद होत आहे, कारण अनेक दिवसापासून हा रस्ता एकेरी पद्धतीने वाहतुकीचा सुरू होता आणि आत्ताच नवरात्राच्या घटस्थापनेचा दिवस येत आहे. महानगरपालिका आणि MJP विभागाचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. नवरात्र उत्सवामध्ये देखील या भागामध्ये अनेक मंडळं या रस्त्याने ये जा करीत असतात, मिरवणुका मोठ्या प्रमाणामध्ये या रस्त्याने निघत असते. मी या ठिकाणी उपस्थित असलेले महानगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकारी असतील, MJPचे नदाफ साहेब असतील, दोघांनाही विनंती करतो की हा होणारा रस्ता चांगल्या दर्जाचा व्हावा आणि SLB रिक्षा स्टॉप पर्यंतचा हा जो रस्ता खणला गेलेला आहे, हा रस्ता चांगल्या पद्धतीने करून द्यावा असं मी अपेक्षा व्यक्त करतो आणि दोन्ही विभागाचे अधिकारी आम्हाला निश्चित मदत करतील अशी खात्री बाळगतो.
गेल्या 1.5 वर्षापूर्वी हा रस्ता अतिशय निकामी झाला होता. वारंवार इथे ॲक्सिडेंट होणं, लहान मुलांबाळांना किंवा वयस्कर वृद्धांना येण्या जाण्याची अडथळा होत होता. पण गेले काही दिवसापूर्वी संबंधित युवराज जाधव असून द्या किंवा काका अंबादास काका असं असून द्या किंवा इतर काही लोकांनी आपल्या तक्रारीचं नोंदवलं होतं की बाबा हे रस्ता होणं गरजेचं आहे. त्याच तक्रारीचं अतिशय गांभीर्य स्वरूपात दादा किसनदादा जाधव यांनी हे करून विचारात घेऊन हा रस्ता त्वरित मंजूर करून घेऊन आज काम चालू झालं आहे. त्याबद्दल मी आमचे लोकप्रिय नगरसेवक किसनदादा जाधव यांचं अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. आणि दादा, आत्ताच युवराजनी जे काय म्हणणं मांडलं, हा जो रुटीनप्रमाणे रस्ता तो साईबाबा मंदिरपर्यंत जावं असं पद्धतीने आणि येणाऱ्या काळात दसरा देखील आहे आणि दिवाळी देखील चालू होणार आहे. परत अजून एक सांगू शकतो, आदिशक्ती माता आणि सर्वस्ती पोलीस स्टेशन जो काय रस्ता आपण मंजूर
पटवर्धन चाळ ते साईबाबा मंदिर या भागामध्ये पावसाळ्याच्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात तिथं पाणी उभारून नागरिकांना त्रास होत होता. त्याच्या संबंधी या भागाचे नगरसेवक किसनभाऊ जाधव यांनी ड्रेनेज लाईनचे काम करून घेतले होते. पण ह्या ड्रेनेजचं काम झाल्यानंतर ना रस्त्याची दुरवस्था झालेली होती. प्रशासनाने याची दखल लगेचच घ्यायला पाहिजे होती. पण काही दिवसापूर्वी आम्ही देखील आंदोलन केलं. लगेचच किसनभाऊ जाधव यांनी देखील या कामाच्या बाबतीत पाठपुरावा करून आज या कामाला गती देऊन हे काम होत आहे. तरी आपल्याला अजून एक विनंती आहे, एवढंच हे काम न करता आपल्या साईबाबा मंदिरपर्यंत हे काम झालं पाहिजे, कारण आपल्या नागरिकांना भरपूर इथं त्रास व्हायलेला आहे. पूर्ण तिथपर्यंत आपल्या रस्त्याचं काम झालं तर चांगलं होतं, असं मी तुम्हाला विनंती करतो आणि हे काम तिथपर्यंत करून घ्या.